नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी दोन नवीन नियम लागू केलेले आहेत. आता महिलांना पैसे मिळणार आहेत. दोन नवीन नियम कोणते आहेत, कोणत्या लाडक्या बहिणीसाठी सविस्तर या व्हिडिओमध्ये सगळी माहिती मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या सर्व ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. बघा, लाडकी बहीण योजना आजपासून नवीन नियम लागू होणार आहेत. कोणत्या महिलांना त्या ठिकाणी हे नियम असणार आहे ते सविस्तर तुम्हाला या ठिकाणी पाहायचं आहे. बघा, महाराष्ट्र सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणाच्या पोषण सुधारण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला सुरू केलेली आहे. त्या माध्यमातून आतापर्यंत लाखो महिलांना आर्थिक आर्थिक जी मदत आहे ती मिळू शकलेली आहे. महिन्याला पंधराशे रुपयाप्रमाणे एकूण तुम्हाला नऊ हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. काही महिलांना मिळाले नसतील हरकत नाहीये, काही कारणामुळे त्या महिलांना नसतील मिळाले, परंतु मात्र सरकारने आता या योजनेमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल केले असणार आहेत केलेले आहेत. त्यामुळे काही महिलांना पुढील जो हप्ता आहे तो मिळण्यास मोठ्या प्रमाणात अडचणी येऊ शकणार आहेत. आता नवीन नियमावली पात्रतेच्या अटीमध्ये काही बदल झाले आहेत, त्यामुळे लाभार्थ्यांनी लवकरात लवकर अपडेट जाणून घेणं गरजेचं आहे. आता काय नेमके अपडेट आहे तर बघा, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातील महिलांसाठी आर्थिक मदतीचा एक हात म्हणून पात्र ज्या महिला आहेत त्यांना उपक्रम सुरू केलेला आहे. योजनेला एकवीस वर्ष पूर्ण झालेल्या महिला आणि पासष्ट वर्ष ज्यांचं आहे अशा महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. त्यामुळे महिलांचं आर्थिक स्वावलंबन त्या ठिकाणी मिळून त्यांना दैनंदिन गरजा इथे भागवणं सोपं झालेलं आहे. आता लक्षात ठेवा, विशेषतः ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत या महिलांना हा निधी आरोग्य, पोषण आणि घर खर्चासाठी मोठी मदत ठरत आहे. त्यामुळे या योजनेमुळे हजारो महिलांचं जीवनमान उंचावलं आहे आणि त्यांना अधिक सक्षम करण्यासाठी मदत सुद्धा झाली आहे. आता पात्रतेचे निकष जर पाहिले तर ही योजना केवळ महाराष्ट्रातील महिलांसाठी आहे. त्यामुळे ज्या ज्या महिला आहेत महाराष्ट्रातल्या आहेत परंतु लग्न करून परराज्यात गेले आहेत त्या महिला आता इथं पात्र होणार नाहीत. हा एक महत्त्वाचा बदल आहे. अनेक महिला, लाखो महिला आहेत. त्यासोबत अर्जदार महिलांचं महाराष्ट्रात रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यात वैध रहिवासी प्रमाणपत्र सुद्धा द्यावं लागणार आहे. अर्जदार महिलांचं वयवर्ष एकवीस ते पासष्ट आहे. ज्या महिलांचं पासष्ट वयवर्ष संपलेलं आहे त्या महिलांना सुद्धा आता इथून पुढे हे जे काय मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात ते मिळणार नाही. विवाहित महिला आहेत, विधवा आहेत, घटस्फोटित महिला आहेत, परित्यक्त महिला आहेत आणि निराधार महिला आहेत या योजनेसाठी पात्र आहेत. परंतु निराधार महिला ज्या आहेत त्यांना त्यांचे निराधार योजनेचे पैसे मिळत आहेत आणि आजचा जी आर आहे त्या महिलांना दोन महिन्याचे पैसे मंजूर झालेले आहेत, त्यांच्या खात्यात कधी येऊ शकतात. त्यामुळे त्या महिला इथं अपात्र झाल्या. तसंच एकाच कुटुंबामध्ये केवळ एकच अविवाहित महिला अर्ज करू शकते. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा कमी असावं. आणि काही महिलांनी असं आढळून आलेलं आहे की अविवाहित महिला आहेत त्यांनी दोन महिला तीन महिलांनी सुद्धा काय केलेलं आहे, या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा अर्ज केलेला आहे आणि त्या आतापर्यंत नववा हप्ता त्या महिलांना घेतला, परंतु इथून पुढे त्या महिलांच्या खात्यात पैसे येतील म्हणून सांगणं कठीण आहे. कारण शक्यता आहे तुमची आता पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे.
अर्जदार महिलांनी दिलेली सर्व माहिती खरी आणि अचूक असावी असं होतं, परंतु आता एकाच घरातील अविवाहित महिला दोन तीन महिलांनी फॉर्म भरला आहे, विवाहित महिला आहेत त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने योजनेच्या नियमामध्ये काही महत्त्वाचे बदल केले असून हे बदल उद्यापासून लागू होणार आहेत. नव्या नियमानुसार जर महिलांच्या घरात खालीलपैकी कोणतीही पाच वस्तू असतील तर त्यांना योजनेचा सहावा जो हप्ता आहे, बघा लक्षात ठेवा, काही महिलांना नव्हता मिळाला, त्याचं कारण हेच होतं. त्यामुळे नऊ जे हप्ते तुम्हाला मिळाले आहेत तर हे नऊ हप्ते पुढचा तुमचा दहावा जो हप्ता आहे तुम्हाला पाडव्याला मिळण्याचे चान्सेस आहेत, तो तुम्हाला या या महिलांना मिळाला. आता कोणत्या महिला आहेत त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. त्यामुळे लाभार्थ्यांनी या अटीची पूर्ण माहिती घेणे आवश्यक आहे. नवीन नियम लागू झाल्यानंतर पात्र महिलांनाच हप्ता मिळेल. सरकारच्या या निर्णयाचा अनेक कुटुंबावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अधिकृत माहिती जाणून घेऊन पुढे महत्त्वाचे पाऊल उचलले गेले. आता आर्थिक धैर्याचे निकष, सरकारच्या नवीन निकषानुसार घरात फ्रीज किंवा एअर कंडिशन असणे, चांगल्या पद्धतीच्या वस्तू घेणे किंवा फोर व्हीलर असणे किंवा आयकर भरत असेल तरी सुद्धा आता काय होणार आहे, तुम्हाला मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे जे काय पैसे आहेत ते मिळणार नाहीत. आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबांना प्राधान्य देण्यासाठी हा महत्त्वाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारने राबवलेली आहे. परंतु ज्यांना या योजनेची खरंच गरज नाहीये त्या सुद्धा महिला काय करतात, या योजनेचा लाभ घेतात. घरातील वस्तूच्या आधारे आर्थिक स्थितीचं मूल्यांकन करून लाभार्थी ठरवले जात आहेत. त्यामुळे यादीत नाव असले तर काही निकषामध्ये काही कुटुंबांना लाभ नाकारता जाऊ शकतो. आता आधुनिक वस्तू जर पाहिलं असेल तुम्ही, वॉशिंग मशीन असेल, आजच्या आधुनिक जीवनशैलीचे आणि आर्थिक धैर्याचे प्रतीक मानलं जातं. त्यामुळे ज्या कुटुंबाचं वार्षिक वॉशिंग मशीन आहे ज्या घरामध्ये, त्यांना या योजनेचा जो काय हप्ता आहे तो वगळला जाईल. किंवा महागडे स्मार्टफोन असतील, टॅबलेट असेल, यासारख्या अत्याधुनिक त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं वापरणाऱ्या कुटुंबांना हे काय होणार आहे, हप्ता मिळणार नाही. असं सरकारने योजना लागू गरजू लोकांसाठी आणि गरीब कुटुंबासाठी, आर्थिक दुर्बल ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी लागू केलेल्या आहे. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सक्षम कुटुंबांना यामधून अपात्र ठरवले जाईल. त्यामुळे खरंच गरजू महिलांना आणि ज्यांना गरज आहे त्या महिलांपर्यंत या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा काय म्हणणार आहे लाभ. आता करदात्यासाठी नियम आहे, जर कुटुंबातील कोणताही सदस्य, तुमचं रेशन कार्ड आहे, त्या रेशन कार्डमध्ये जेवढे तुमचे व्यक्ती आहे ते तुमचे कुटुंब आहे आणि त्या कुटुंबातला कुठलाही एखादा सदस्य जर आयकर भरत असेल, अर्थात इन्कम टॅक्स भरत असेल, तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण आयकर भरणं हे चांगल्या आर्थिक स्थितीचं लक्षण मानलं जातं. तसंच कुटुंबातील एखादा सदस्य शासकीय नोकरीत लागला असेल, आता लागला असेल, अगोदर लागला असेल आणि लाडक्या बहिणीचा ते लाभ घेत असेल तर त्यांना काय होणार आहे, इथून पुढे लाडक्या बहिणीचे पैसे ते तुमच्या खात्यात येणार नाही. अगोदर मिळाले असतील ते वापस करायची गरज नाही. बघा, तुम्हाला जर लक्षात ठेवायचं तर जे आत्ता सदस्य आहेत, इन्कम टॅक्स भरताय, सरकारी नोकरी लागलेला आहे, परराज्यामध्ये महिलाचं लग्न जाऊन गेलेले आहे, तर त्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. त्यासोबत फोर व्हीलर तुमच्या घरात असेल, तुमच्या नावावर असेल, तुमच्या घरातल्या सदस्याच्या नावावर असेल तरीही तुम्हाला आता या लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाही. शासकीय कर्मचाऱ्यांना आधीच विविध सरकारी लाभ मिळत असतात, त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सक्षम कुटुंबांना या योजनेपासून वगळण्यात आलं. याचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल, कमकुवत, ज्यांची आर्थिक स्थिती हलाखीची आहे, अशा महिलांपर्यंत त्याचा लाभ मिळणं गरजेचं आहे. गरजूंना मदत झाली पाहिजे. सरकारच्या मते नवीन नियम गरजू महिलांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचण्यासाठी आवश्यक आहे. विशेषतः ग्रामीण भागातल्या आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिलांना प्राधान्य दिलं जाईल. तज्ज्ञांच्या मते सरकारने महागड्या वस्तू असलेल्या कुटुंबांना योजनेतून वगळण्यात निर्णय घेतला आहे. यामुळे निधी अत्यंत गरजू महिलांसाठीच वापरणं शक्य होणार आहे. उपलब्ध संसाधनांचा अधिक प्रभावीपणे वापर करण्यासाठी सरकार भर देत आहे आणि या बदलामुळे गरजू महिलांना अधिक मदत मिळण्याची चान्सेस आहे. आता नवीन नियमावर काही प्रतिक्रिया सुद्धा निर्माण झालेल्या आहेत किंवा केलेल्या आहेत. तर नवीन नियमामुळे अनेक कुटुंबावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. विशेषतः मध्यमवर्ग महिलांसाठी कठीण ठरू शकतं. आजच्या काळात फ्रीज किंवा वॉशिंग मशीन असणं गरजेचं आहे, पण याच गोष्टीच्या आधारावर योजनेचा लाभ नाकारला जाणार नसल्याची असल्याची चिंता आहे. अनेक कुटुंब या वस्तू कर्ज किंवा हप्त्यावर घेतात, त्यामुळे त्यांना श्रीमंत मानणे योग्य ठरणार नाही. आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या नियमावर टीका करतानाच म्हटलंय की आर्थिक परिस्थिती मोजण्यासाठी अशा निकषांचा वापर करणं हे चुकीचं आहे. केवळ घरात एखादी सुविधा असणं म्हणजे त्या कुटुंबाची परिस्थिती चांगली असं गृहीत धरू नये. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जे काही नियमामध्ये बदल झालेले आहेत तर हे बदल तुमचे नवीन पडताळणी प्रक्रियेमध्ये होणार आहेत आणि इथून पुढं या लाडक्या बहिणीची पडताळणी प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला अपात्र केलं जाऊ शकतं. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे ज्या महिलांना याची माहिती नाही त्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, थांबतोय आणि सगळ्या ग्रुपवर हा शेअर करा. तुम्ही चॅनल नवीन असाल, अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, थांबतो.